नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोज जरांगे-पाटील यांची एकोणतीस ऑगस्टला मुंबई धडक देऊन आमरण उपोषणाची तयारी. मराठा आंदोलक मनोज जरांगे-पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलंय. मनोज जरांगे-पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना पुढच्या आमरण उपोषणाची तारीख जाहीर केली आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला धडक देऊन आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचं मनोज जरांगे-पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आज माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे म्हणाले, सरकारकडे मराठा बांधवांनी समजून घ्या, कारणच सरकार नाही येत आता आपल्याला, त्यामुळे मुंबई सोडायचा आता प्रश्न येत नाहीये. आंदोलनाची पुढील टप्प्याची रूपरेषा काय असेल ती आज मात्र सांगत नाही, मुद्दाम सांगत नाही आणि समाजाला माहिती आहे मी जे पाऊल उचलेन ते तुमच्या हिताचं उचलतो. योग्य वेळी सांगितल्यावर तुम्हाला तेवढा एक महिन्याचा परत वेळ राहतोय. अठ्ठावीस ऑगस्टला उपोषण मी करणार, तुम्ही सगळ्यांनी फक्त मला सोडायला आलं तरी बास, असंही पुढे मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. हा, आता मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय हे आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. हे याच्यावरती आम्ही आता फायनल निर्णय केलेला आहे की एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार आहे. दुसरं, मुंबईत आमरण उपोषणसुद्धा होणार आहे. आमरण उपोषण एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणार आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत ते तर लागणारच.